नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया gatha navnathanchi. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, पाटील व पाटलीनबाई सर्व गावकऱ्यांना गोळा करून हे नागनाथांच्या घरी आलेले असतात. पाटील व पाटलीन गावकऱ्यांना असे सांगितलेले असतात की नागनाथांनी त्यांच्या घरी नागिन ठेवला आहे व ते मनुष्यरूपामध्ये आहे. आपण ते जाऊन आधी नागिनीला बाहेर काढलं पाहिजे. तसे लोकांना भडकावून सर्व लोक नागनाथाच्या घरी येतात. पाटलीन आवाज देऊ लागते, नागनाथ बाहेर ये व ते नागिनीला बाहेर काढा आधी. आम्ही तिला बाहेर घालवण्यासाठी आलो आहोत आणि तुम्ही आधी बाहेर निघा. इकडे पाटीलसुद्धा म्हणत असतो, हो नागनाथ, तू जे काही चेटूक करत आहेस ते तुझं थांबव आणि आधी बाहेर पड आणि त्या नागिनीला बाहेर काढ. तेवढ्यात तिथे सुरादेवी बाहेर येते व म्हणू लागते, अहो काय झालं, काय बोलत आहात तुम्ही हे सर्व? पाटील म्हणतो, आम्हाला माहीत आहे तुम्ही घरामध्ये कोणाला ठेवला आहे ते. नागनाथ मावशी म्हणत आहे आणि ती नागिन आहे, मावशी वगैरे कोणी नाही. नागनाथाचे आईवडील म्हणू लागतात, असे का बोलत आहात सर्व तुम्ही आणि सर्व लोक असे का गोळा झाला आहात? पाटील बोलू लागतो, तुम्ही जे कोणाला घरामध्ये ठेवला आहात आणि मावशी म्हणून सांगत आहात ते सर्व खोटं आहे. ते मावशी वगैरे कोणीही नसून ती एक नागिन आहे. तिला आधी बाहेर काढा, आम्ही बाहेर घालवण्यासाठी आलो आहोत आणि आता गावामध्ये तिला ठेवणार नाही. तेवढ्यात तिथे नागनाथ येतो. नागनाथ म्हणू लागतो, काय झालं, सर्व का गोळा झाले आहे तिथे? पाटील नागनाथला बोलू लागतो, जे काही तू फसवत आहेस ते आधी बंद कर आणि नागिनीला बाहेर काढ, आम्ही गावाबाहेर तिला काढणार आहोत. नागनाथ बोलू लागतो, असे कोणीही करायचं नाही आणि घरामध्ये सुद्धा कोणीही यायचं नाही. तिला मी आमच्या घरामध्ये आसरा दिला आहे आणि ती घरामध्येच राहणार आहे. इकडे पद्मिनी आई म्हणत असते, हे सर्व माझ्यामुळे घडत आहे. मला हे मनुष्याचं रूप घ्यायलाच नको होतं. मी नागिनी म्हणून वनामध्येच कुठेतरी राहायला पाहिजे होतं. आणि मी जेव्हा नागनाथाला जन्म दिलं, मी त्याचं पालन कसं करावं हे मला अवघड होत होतं. तेव्हा ह्यो घरीमध्ये आला. या घरामध्ये त्याला पाहून खूप आनंदी वाटलं. तो इथे किती चांगला राहत आहे. आता मी त्याला पाहण्यासाठी इथे आले आणि हे समद घडलं. पण मी तरी काय करणार, मी वनामध्ये राहतच होते, पण त्या गुरु आईनं मला त्रास देऊ लागलं, त्याच्यामुळे नागनाथांनी मला घरात आणून ठेवला आहे. हे महादेवा, तूच वाचव यामधून, काय करायचं ते तूच पहा आता, असे पद्मिनी आई म्हणू लागते. पुढे आपण पाहतो, पुढे पाटील म्हणतो, नागनाथ त्या नागिनीला आधी तू बाहेर काढ.
आता हे समध्या गावांना कळालेलं आहे, समजलं आहे की घरामध्ये कोणीही ती व्यक्ती नसून एक नागिन आहे, म्हणून तू बाहेर काढ. पाटील म्हणू लागते, अरे नागनाथा, ती नागिन आहे, ती कोणाला तरी घरामध्ये ढसली तर काय करशील? त्याच्यामुळे सांगत आहे तिला बाहेर काढ, आपण गावाबाहेर सोडू तिला. नागनाथ म्हणतो, मी कोणालाही आत येऊ देणार नाही व तिला बाहेरसुद्धा मी काढणार नाही. इकडे पाटील म्हणतो, अरे त्याला काय समजवत आहेस, आपण इथे समजवायला आलेलो नाही, आपण तिला बाहेर काढायला आलो आहे इथे. आपण तिला घराबाहेर काढू, गावाबाहेर काढू, चला याच्या घरामध्ये जाऊ आतमध्ये. तसे म्हणताच नागनाथ म्हणतो, घरामध्ये कोणीही यायचं नाही. तसे म्हणून तो काठी आपटतो, त्यातून नाग दिसू लागतं सर्वांना. सर्व लोक खूप घाबरतात. पाटील म्हणतो, हे पहा, असे चेटूक करतो हो, असे चेटूक करत आहे, काय करायचं पहा गावकऱ्यांनो. इकडे नागनाथ सर्वांना सांगू लागतो, हे पहा गावकऱ्यांनो, माझ्यापासून तुम्हाला काहीही धोका होणार नाही आणि जोपर्यंत मी इथे आहे तुम्ही कोणीही घाबरू नका, तुम्हाला काहीही होणार नाही. पुढे नागनाथ म्हणतो, घरामध्ये कोणीही यायचं नाही. तसे बोलताच सर्व लोक तिथून निघून जातात. पाटीलसुद्धा तिथून निघून जातो. एक जण पाटलींना बोलू लागते, तुम्ही हे आता इथेच थांबवा, आपल्याला आता हे इथेच थांबवायला हवे. पाटील म्हणते, अरे थांबवायचं म्हणजे काय, नागिनीला आधी इथून बाहेर काढायला पाहिजे. तसे बोलून पाटीलसुद्धा तिथून निघून जातो व घरामध्ये ते येतात. इकडे विचार करत असतात. इकडे आपण पाहतो नागनाथ सर्वांना म्हणत असतो, तुम्ही कोणीही घाबरू नका, तुम्ही सर्व निश्चिंत राहा. आता हे सत्य सर्वांना कळालेलं आहे की ही नागिनी आहे म्हणून आणि पद्मिनी आहे असे सर्वांना समजलं आहे. आता हे सत्य आहे, हे आत सत्य तर नाही आहे ना? आणि सत्य काही जास्त दिवस लपत नसतं, पण असत्य असतं तर आपल्याला घाबरायची गरज होती, पण सत्य आहे तर का घाबरायचं आपण? घाबरायची काहीही गरज नाही, तुम्ही कोणीही घाबरू नका. नागनाथाचे आईवडील म्हणू लागतात, ते घरामध्ये आले असते तर फार अवघड झालं असतं मग. नागनाथ म्हणतो, तसं काहीही होणार नाही, मी असताना आणि माझे गुरुदेव असताना तुम्ही कोणीही घाबरू नका, गुरुदेव सर्व पाहून घेतील काय करायचं ते. पुढे आपण पाहतो महाराणी प्रधानाला ओरडत असते व म्हणत असते, काय करत आहात तुम्ही आणि काय चाललं आहे तुमचं हे, आम्हाला काही समजत नाही आहे. प्रधान म्हणू लागतो, अहो महाराणी काय झालं, मला काहीही समजलेलं नाही, तुम्ही काय बोलत आहात हे. महाराणी म्हणते, काहीही समजलं नाही म्हणजे तुमचं काय चाललं आहे, अजूनपर्यंत एकसुद्धा आम्हाला स्थळ आलेलं नाही आमच्या पोरीला, कसं व्हायचं मग? आणि तुम्ही प्रस्ताव सगळ्यांसमोर मांडला आहे की नाही, मोठ्या राजघराण्यामध्ये दिला आहे की नाही? प्रधान म्हणतो, हो काही लोकांना राहिलं आहे. महाराणी म्हणते, मग ते का तुम्ही दिलेलं नाहीत आणि ते कधी पूर्ण व्हायचं आणि कधी करणार आहात तुम्ही हे काम?
प्रधान सांगू लागतो, महाराणी आपण स्थळ आपल्या राज्यातच पाहिलं तर मग चांगलं होईल की. महाराणी सांगते, हे ठरवणारे तुम्ही कोण? तुम्हाला सांगितलं आहे तेवढं तुम्ही काम करा. प्रधान म्हणतो, नाही माझं म्हणणं असं होतं की आपल्या इथं राज्यामध्ये जर लग्न केलं असतं तर त्यांचा बी आपल्याला पाठिंबा असला असता ना व्हय, म्हणून तर मी बोलत आहे आपल्या राज्यामध्ये केलं तर बरं होईल. आणि ते दोन साधूसुद्धा आहेत इथे, त्यांच्यासोबत खूप लोक आहेत, त्यांच्या सोबतीलाच आहेत आपल्या गा आपल्या गावातले काही लोक. महाराणी सांगू लागते, मग आपण त्यांच्याशी युद्ध करू, आपल्या आपण युद्धामध्ये तर जिंकू शकेल ना त्यांच्याशी. प्रधान म्हणतो, आपण आपल्या प्रजेबरोबरच कसं युद्ध करायचं, यामध्ये राजाचा खूप अपमान होईल, असे आपण करू शकत नाही. महाराणी बोलते, ते काहीही असू दे, तुम्हाला जे काम सांगितलं आहे ते तुम्ही आधी पूर्ण करा. इकडे पाटील विचार करत असतो. पाटील म्हणते, अहो काय विचार करत आहात आता आणि कसला विचार करत आहात? पाटील म्हणतो, आता आपण काय करायचं, कुठे काय करायचं आपल्याला विचार करायला पाहिजे. आता आपण तिथे गेलो होतो सर्वांना घेऊन, पण आपलं तिथे काहीही चाललं नाही आणि त्याचा गुरु कोण आहे आपल्याला हे आधी पाहायला पाहिजे. आणि त्या नागनाथापुढे सुद्धा गुरु आईचं सुद्धा काहीही चाललेलं नाही, म्हणजे त्याचा गुरुदेव कोणीतरी चांगलाच आहे. त्या गुरुदेवाचं आपल्याला काढून घेतलं पाहिजे की कोण आहे काय आहे. पाटील तिच्या पत्नीला सांगू लागतो, तू एक काम कर, नागनाथाला जाऊन क्षमा माग व म्हण की आमचं चुकलं. पाटील म्हणते, असं कसं काय बरं, असे मला जमणार नाही, मी काय क्षमा वगैरे मागणार नाही. पाटील म्हणतो, अरे मी काय सांगत आहे ते नीट ऐकून तरी घे, क्षमा माग व आपण त्याच्या गुरुदेवाकडे जाऊ, म्हणजे कोण आहे समजून घेऊ, जाणून घेऊ, मग आपल्याला सोपं पडेल. पाटील म्हणते, बरं असं म्हणताय का तुम्ही, मग हे काम आपल्याला करायलाच पाहिजे. बरं ठीक आहे, मी त्यांच्या घरी जाईल व नागनाथाची क्षमा मागेन व चुकलं असं बोलेन. इकडे पुढे आपण पाहतो, सुरादेवी विचार करत बसलेले असते. नागनाथाचे वडील तिला जाऊन विचारतात, काय झालं, आता कसले विचार करत आहेस? सुरादेवी बोलू लागते, पाटीलनं सर्वांना घेऊन आले होते आणि ते सर्व लोक घरी आले असते आणि नागिनीला काहीतरी केले असते तर काय झालं असतं आणि नागिनीचं तर काय झालं असतं मग? नागनाथचे वडील बोलू लागतात, तसे काहीही झालं नाही ना, मग विचार कशाला करत आहेस, विचार करणं सोडून दे. तेवढ्यात तिथे पाटलीन येते. पाटलीन म्हणू लागते, नागनाथ कुठे आहे, त्याला बोलवा, मला त्याच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात तिथे नागनाथ येतो. पाटलीन म्हणू लागते, मला माफ कर, माझं चुकलं. नागनाथ म्हणतो, तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे आणि काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोला. पाटील म्हणते, मी सर्वांना गावकऱ्यांना घेऊन आले होते, हे माझ्याकडून चुकलं, त्यामुळे मी इथे क्षमा मागायला आले आहे. असं आमासनी करायला नको होतं, हे सर्व ह्या पोरग्यामुळं झालं आहे. ह्यानं काहीतरी आमासनी भरवलं, काहीतरी सांगितलं, त्याच्यामुळे हे सर्व झालं. आणि आमचंसुद्धा चुकलं की गावकऱ्यांना गोळा करून इकडे आलो, तुमच्याशी थोडा तंटा केलं, असं करायचं नव्हतं.
नागनाथ म्हणतो, बरं ठीक आहे. पुढं पाटलीन पद्मजाला म्हणू लागते, आमचं चुकलं, आम आम्हाला असं करायला नको होतं. तू इथे आता के किती दिवसही राहू शकतेस, वाटलंच तर आमच्या घरीसुद्धा येऊ शकतेस व आता तुला इथे बिंदास तू राहा, किती दिवस राहायचे तेवढे राहा. हे सर्व ह्या पोरामुळे झालं. ह्यानं काहीतरी आम्हासनी सांगितलं आणि आम्हीसुद्धा याचं ऐकून हे असं कामं केलं. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आणि पुढचा भाग पाहायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओसोबत आमच्या चॅनलवरती जोडून राहा.